नमस्कार, मी रुपाली बारबंद, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण साबुदाण्याचा डोसा बनवणार आहोत आणि इन्स्टंट असा हा डोसा आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथं मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि हा दोन वाटी साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता हा ग्राइंड करून घेणार आहोत. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान फिरवून घेणार आहोत. याचं छान बॅटर तयार आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि इन्ग्रेडियंट्सची लिस्ट हे मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. इथं मी दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही कुठल्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता इन्ग्रेडियंट्सचं प्रमाण. आणि साबुदाणा हा मी ग्राइंड करून घेतलेला आहे. अगदी डोस्याचं जसं बॅटर असतं त्या पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दही घालून देणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते मी वरईचं पीठसुद्धा घालते. काही जण उपवासाला वरई खात नाहीत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा स्किप करू शकता. वरईचं पीठ घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते.
आणि आपण हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे छान सेट होईल. बॅटर हे सेट होतं आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत. इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ घालून देऊ आपण आणि हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. चटणी ही मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि बॅटर हे छान तयार आहे. थोडंसं तेल लावून घेणार आहोत. थोडंसं जाडसरच ठेवायचा आहे डोसा. आपण हे पलटी करून घेणार आहोत. आणि यामध्ये मी चार ते पाच टेबलस्पून वरईचं पीठ घातलेलं होतं. वरईच्या पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि गरम गरम साबुदाणा आणि वरईचा डोसा हा तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.